नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याची झालेली दयनीय अवस्था, अपघातांचे वाढते प्रमाण आणि सामान्य जनतेला भोगावे लागणारे हाल यावर आमदार सुनील शेळके यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर ठाम भूमिका घेत निदर्शने केली. त्यांच्यासोबत खेडचे आमदार बाबाजी काळे, शिरूरचे आमदार माऊली कटके यांनी देखील सहभाग घेत रस्त्याच्या डागडुजीची तातडीने कारवाई करण्याबाबत मागणी केली. या प्रसंगी मावळचे आमदार सुनील शेळके काय म्हणाले पाहूयात.
मी मी तुम्हाला सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे आदरणीय अजितदादा असतील, शिंदे साहेब आहेत आणि केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेब, या चारही नेत्यांच्या माध्यमातून राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आज तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचं जवळपास बत्तीसशे कोटी रुपयाचं टेंडर ही निविदा प्रक्रिया सुरू आहे. त्याच पद्धतीनं शिक्रापूर आपला नाशिक रोड जो आहे किंवा शिरूर मार्गे जो रोड येतो त्या रोडची देखील निविदा प्रक्रिया सुरू आहे. मला सरकारला किंवा तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांना देखील एवढं सांगायचंय की आज टेंडर प्रक्रिया होत असताना अजून तीन चार महिन्याचा किमान कालावधी त्या टेंडर प्रक्रियेला जाईल. त्यानंतरनं जो कोणी कॉन्ट्रॅक्टर त्यावरती काम करायला त्यातनं प्राप्त होईल किंवा ज्याला टेंडर मिळेल त्यानंतरनं ते काम सुरू होईल आणि पूर्ण व्हायला किमान दोन ते अडीच वर्षाचा कालावधी त्या संपूर्ण रोडच्या कामाला जाणार आहे. परंतु आज जर आपण परिस्थिती पाहिली तर अनेक कामगार बांधव, माझे शेतकरी बांधव असतील, जे त्या भागातून जात आहेत येत आहेत, हजारोच्या संख्येनं ज्या वेळेला त्या रस्त्यावरनं प्रवास करतायत तर त्या रस्त्याची डागडुजी किंवा तिथले खड्डे तात्काळ बुजवले पाहिजे. जे तुम्ही करोडो रुपयाचं टेंडर खड्डे बुजवण्याकरता काढता आणि खड्डे पडल्यानंतर ठेकेदार आणि अधिकारी हे कुठं असतात हेही कुणाला माहीत नाही. मग गोरगरीब सर्वसामान्य माणसं ज्या वेळेला त्या रस्त्यावरनं जातात त्यावेळेला त्यांचा निष्पापांचा बळी जातो, त्याला जबाबदार खऱ्या अर्थानं कोण, हा माझा देखील सवाल आहे. आणि म्हणून आपण तात्काळ या रोडवरती असलेले खड्डे असतील, आजूबाजूच्या साईड पट्ट्या असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला फलक लावून अपघाताचं ठिकाण आहे किंवा स्पीड ब्रेकर आहेत हे तात्काळ तुम्ही केलं पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
आमदार बाबाजी काळे यांनी यावेळी सांगितले की रस्त्यावर वर्षभरात दीडशेहून अधिक अपघात घडले असून अनेकांचे प्राण गेले आहेत. मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक आणि रस्त्यांची दुरावस्था यामुळे सामान्य जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. चाकण शिक्रापूर आणि तळेगाव चौकात अनेक तास ट्रॅफिकमध्ये अडकून नागरिक त्रस्त झाले आहेत. आमदार माऊली कटके यांनी सांगितले की हा रस्ता तळेगाव चाकण व शिक्रापूर एमआयडीसी आणि मुंबईशी जोडणारा महत्त्वाचा महामार्ग आहे.
अरुंद रस्त्यांमुळे दररोज अपघात होत आहेत. रिंग रोड आणि पर्यायी महामार्गाची गरजही त्यांनी अधोरेखित केली. या तिघाही आमदारांनी सरकारला साकडे घालत सांगितले की मोठ्या औद्योगिक क्षेत्रांना जोडणारे हे रस्ते असून कामगार आणि शेतकरी वर्गाच्या सुरक्षिततेसाठी तातडीने पावले उचलली जावीत. शासन या तिघा आमदारांच्या ठाम भूमिकेला किती गांभीर्याने घेऊन पुढील कृती करते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.